नमस्कार, मी comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी. उद्या दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सी I T यूचे नांदेड जिल्हा अधिवेशन नांदेड शहरामध्ये भरत असून ते सांगवी अ, येथे अ, भरणार होते, परंतु पावसाचे वातावरण असल्यामुळे आणि आपण पेंडॉल टाकून अधि अधिवेशन घेण्याचं ठरविले असल्यामुळे अ, आपण त्या अधिवेशनाचे स्थळ बदललेले आहे आणि नांदेड शहरातील नामांकित पीपल्स कॉलेज येथील नरहर कुरुंदकर सभागृह या ठिकाणी Centre of Indian Trade Union C I T यूचे जिल्ह्याचे आठवे अधिवेशन सकाळी अकरा वाजता भरणार आहे. नांदेड जिल्ह्यातील व शहरातील सर्व असंघटित कामगार, घर कामगार, शालेय पोषण कामगार, बांधकाम कामगार, आशा व गटप्रवर्तक, महानगर हॉकर्स युनियन आणि देवस्थानच्या सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे, उद्या होणाऱ्या अधिवेशनासाठी नांदेड शहरातील पीपल्स कॉलेज या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावे. या अधिवेशनासाठी सी I T यूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा राज्याचे अध्यक्ष comrade doctor D L Karad, राज्याचे महासचिव comrade advocate M S Shaikh, राज्याच्या उपाध्यक्षा कॉम्रेड सुभाष एम आणि रा- नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड विजय गाबणे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. जनवादी चळवळीचे नेते कॉम्रेड शंकर श्रीराम यांचे देखील प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थिती असणार आहे. या अधिवेशनाला नांदेड शहरातील व जिल्ह्यातील सर्व कामगारांनी उपस्थित राहावे असे आवाहन सी I T यूच्या वतीनं आम्ही करीत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. लाल सलाम.